किती वेळ झाला?
अर्धा तास.
वीस मिनिट.
आधा घंटा हो गया. ये मेरे को हो गया पंद्रह बीस मिनट.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी नुकतंच dahisar टोल नाक्यावर होणाऱ्या वाहतूक कोंडी संदर्भात ऑन the spot आढावा घेत टोल नाक्याच्या कंत्राटदाराला झापलं होतं. तातडीनं कार्यवाही करा, नाहीतर टोल नाका फोडून टाकू, असंही सरनाईक यांनी सुनावलं. आता या घटनेच्या दुसऱ्याच दिवशीची ही परिस्थिती आणि वाहन चालकांच्या प्रतिक्रिया एकदा ऐका.
टोलसाठी traffic होतं, टोल भरायसाठी लाईन लागते, त्यासाठी traffic होतं.
किती traffic असते रोज?
रोज एवढे जास्त दहा दहा वीस वीस मिनटं उभं राहायला लागतं लाईनीमध्ये.
रोज
रो रोज रोज रोज.
traffic मध्ये किती वेळ झाला?
अर्धा तास.
अर्धा तास. कितना टाइम हुआ?
वीस मिनिट.
traffic मध्ये किती वेळ झाला?
ये मेरे को हो गया पंद्रह बीस मिनट.
traffic में कितना टाइम हुआ?
अरे आधा घंटा हो गया.
मुळात अवजड मालवाहू वाहनं वगळता इतर सर्व वाहनांना टोल माफ झालेला असूनही dahisar टोल नाक्यावरची वाहतूक कोंडी काही कमी झालेली नाही. आता वाहतूक कोंडी नेमकी का होते याची कारणं जाणून घेतली असता काही गोष्टी प्रकर्षानं जाणवल्या. dahisar toll naka वाहतूक कोंडी का होते? टोल नाका परिसरातील रस्त्यांची दुर्दशा, टोल प्लाझावर संथ गतीने करण्यात येणारी टोल वसुली, चुकीच्या पद्धतीनं केलं जाणारं पार्किंग आणि मेट्रो लाईन नऊचं अपूर्ण काम ही कारणं आपल्याला प्रकर्षानं जाणवतात. मुळात वाहनधारकांकडून चांगले रस्ते आम्ही तुम्हाला देतो त्याचा मोबदला म्हणून टोल आकारला जातो. त्याच टोल नाक्यावर वाहनधारकांना हाडं खिळखिळी होतील अशा रस्त्यांचा अनुभव मिळत असेल तर ते दुर्दैवच म्हणावं लागेल. सरनाईक यांनी या वाहतूक कोंडीची पाहणी केल्यानंतर काही सूचना केल्या. त्यांनी तातडीने मुंबईकडे जाताना केवळ तीन व येताना दोन रांगा या अवजड वाहनांच्या टोल वसुलीला आरक्षित ठेवाव्यात. उर्वरित रस्ता हलक्या वाहनांसाठी मोकळा करण्यात यावा. आरक्षित रांगेची माहिती देणारे फलक दोन्ही बाजूने पाचशे मीटरपर्यंत लावण्यात यावेत अशा सूचनांचा त्यात समावेश केला. त्यासाठी येत्या शनिवारपर्यंतची वेळही दिली आहे. तोवर सुधारणा झाली नाही तर टोलनाका फोडून टाकू असा इशारा दिलाय. मंत्र्यांच्या सूचनेनुसार आता तरी उपाययोजना केल्या जाणार का हे पाहावं लागेल. तसं झालं तर मुंबईकर दहिसरच्या traffic मधून मोकळा श्वास घेतील आणि परिवहन मंत्र्यांचे नक्कीच आभार मानतील. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.